कोणाच्या तिकडे त्याला मारताना दाखवलेलं आहे हे अशा प्रकारची जर मस्ती येत हे मंत्री आला तेर तेर असा हो असा हो तर तुम्ही मतदाराला लात मारणार आणि निवडणूक आली तर त्याच्या घरापर्यंत जाणार ते ताईला समजायला पाहिजे पंकजाताईना लगेच त्याच्यात निश्चित करायला पाहिजे त्यांच्या दौऱ्यामध्ये जर असं होत असत आणि त्यांच्या निमित्तानं असं होत असत तर पंकजाताईला एवढी समज तर आहेच आणि आमचे ते सगळ्यात जग पातळीवरचे जे हुशार आमचे मुख्यमंत्री आहेत तज्ज्ञ त्या गृहमंत्री आहेत त्यांनी त्यांचा त्यान पोलीस असा वागत तर त्यांनी लगेच घ्यावी काय त्याला त्या शेतकऱ्याकडून त्याच्या ढुंगणावर लात मारली पाहिजे भाऊ एकनाथ शिंदेंना लॉटरी लागली होती ते मुख्यमंत्री झाले परंतु त्यांना टिकवता आलं नाही असं मंत्री गणेश नाईक यांनी ठोवला लॉटरी तर कसं आहे शिंदे साहेबांना लॉटरी लावली कोण लावून दिली कोण सामान्य माणसाला थोडी लॉटरी लागते देशात लॉटरी काय लॉटरी इथं मंत्र्याला उद्योगपतीलाच लागत आहे आमच्या सामान्य माणसाची लॉटरी लागली पाहिजे ना आणि म्हणून हो ते लावली कोण याचा थोडसा पा गणेश नाईकांना ते माहित आहे आगामी महानगरपालिका स्थानिक स्वराज्य समजा सॉरी महानगरपालिका निवडणुकांमध्ये ठाकरे बंधू एकत्र येत आहे कल्याण डोंबोलीचा नाशिक महानगरपालिकेवर देखील ठाकरे बंधूची सत्ता येणार असाय केला काय करायचं आपल्याला आता कांद्याचे भाव नाही सोयाबीनचे भाव नाही कापसाचे भाव नाही तुरीचे भाव नाही शेतकऱ्याचा काही विचार आता दोन ठाकरे एकत्र आले किंवा उद्धव साहेब बीजेपीत गेले किंवा पवार साहेब बीजेपीत राहिले काय असेल तर आम्हाला काय करायचं त्या गोष्टीचं आमच्या शेतकऱ्याचं काय मजुराचं काय शिक्षणाचं काय आहे आरोग्याची व्यवस्था काय आहे हे आम्हाला सांगितलं पाहिजे ना ते आता हे दोघं एकत्र आल्यानंतर मुंबई जिंकली किंवा ताब्यातही आली तर आमचं काय भलं होणार आहोत मुख्यमंत्री फडणवीसांसह शिंदे आणि अजित पवार एकवीस ऑगस्टला दिल्ली जाण्याची शक्यता आहे उपराष्ट्रपती पदाची उमेदवारीचा अर्ज दाखल करण्यासाठी दिल्ली दौरा आहे कोण दादा फडणवीस आणि शिंदे नाही गेले तर राहीन कुठे इकडे आता तिकडे शेपटू हलवाच लागतय शेपूट नाही हलवलं तर कठीणच ना त्यांच फक्त वाघ असतात ठाकरे एक तर मी महानगरपालिका जिंकून फक्त दाखवतो वाफ घालून काय उपयोग होणार नाही असा गिरीश त्यांना काय कसा आहे तुमचा ईएम तुमचा मित्र झालेला आहे निवडणूक आयोगामुळे तुम्हाला हे मस्ती आलेली आहे तुमच्यात जर खरी धम्मक असेल ना तर आम्ही काय म्हणतो ई एम मशीन तशीच राहू द्या तो व्ही व्ही पॅड येत नाही दुसऱ्या ऐकून तो आमच्या हाती द्या आम्ही त्याच्यावर सिग्नेचर करतो आणि त्याला क्रमांक द्या आम्ही तो मतभेटीत टाकतो तुमची मर्दांगी असेल ना खरी तर हे करून पा मग पाहू तुम्ही कोण जित्ता कोण आहे तर पैलवान तुम्ही सहाले सगळे हे ईव्हीएम मशीनचे पैलवान आहे हे सगळे चोर आहे भामटे चोर आहे त्या गावातला आमचा जेप कटर परवडला हे त्याच्यापेक्षा नालाय काय प्रश्न ईडी जी संस्था आहे तिचा अनेक मंत्र्यांना त्रास झाला मात्र निघाला काही नाही ईडीला सुप्रीम कोर्टाने छापलं की तुम्ही जे प्रकरण उकरून काढले त्यात त्रास होतोय बाकी बाहेर काही आलं नाही आता मागे छापलं तर बाळासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यासमोर उभा आणि गवई साहेबांना मी शालूट करतोय त्यांना नटमस्तक होतोय का त्यांनी जो काही बाणेदारपणा इथे दाखवलेला आहे कारण आता एक गवई साहेबांमुळेच असं वाटतं की सुप्रीम कोर्ट तरी कमसे कम संविधानाचा कम आदर करून चालेल आणि तो त्यांनी दाखवलेला आहे आणि हे फार जो ईएमचा किंवा ईडीचा जो काही प्रकार आहे हा हा एकंदरीत भाजपनं ताब्यात घेतलेल्या संस्था आहे आणि जसा म्हणान तसा वापर करून त्याला तोडफोड करून संविधानाचा सगळा चिरफाड करून इथे सगळं संपूर्ण आम्ही पाहतोय हे म्हणाले लोकशाही राहील पण ते पाहिलं तर भाजपची हुकूमशाही राहणार अशी अवस्था आणून ठेवली आहे आणि शेवटचा प्रश्न कांदा नाशिक जिल्ह्याचा प्रश्न आहे आता आता निर्यात बंदी उठवली मात्र शेतकऱ्यांचा कांदा सडलाय मागे आपण कांदा प्रश्नावर आंदोलन केलं आपल्या एवढ्यात मोठं आंदोलन झालं आता शेतकऱ्यांकडे कांदा संपलेला असताना निर्यात बंदी उठून काय होत असतं ना नेहमी दुसरं काय होतं मतदान झाल्यानंतर जसं त्या डीएसपीनं लात मारली मतदार आले तसंच कांदा उत्पादक शेतकऱ्याचं जेव्हा भाव वाढले असतं तेव्हा शेतकऱ्याच्या हाती का धान्य नसतं आणि भाव कमी असतं तेव्हा शेतकऱ्याच्या दारात तो चढत यामध्ये कायमची व्यवस्था होणं गरजेचं आहे आणि म्हणून आम्ही म्हटलं होतं का पेरणी ते कापणी पर्यंत सगळे कामं एमआरजीएन्स मध्ये घ्या म्हणजे साठ टक्के खर्च जर आम्हाला एमआरजीएस मधून कव्हर केला तर या कांद्याचं किंवा काही नुकसानही झालं तर ते आमचं जास्त नुकसान होणार नाही चाळीस टक्क्यातच आम्ही बसू साठ टक्के गव्हर्नमेंटच्या कोट्यातून आम्हाला मदत होईल कारण आम्ही भावातही दम राहिला नाही व्यापार खुला करतो हो तर व्यापार जागतिक व्यापारात आहे भाव कमी जास्त होतं तिथेही आमचं मरण होऊ शकते आणि म्हणून आम्ही एक तिसरा मार्ग दिला उत्पादन खर्च कमी करण्याची ताकद पेरणी ते कापणी पर्यंत आमच्या मागणीमध्ये आहे तो जर केला तर फायदा होईल आणि नेहमीची ओळख राहणार नाही